मैत्रिणींनो, मी घरच्या घरी माझं वजन 12 किलो कमी केलेलं आहे. हायपोथायरॉइडिझम तसेच सिझेरियन डिलिव्हरीनंतर मी माझं 12 किलो वजन घरच्या घरी कमी केलेलं आहे. कमी खर्चामध्ये घरगुती आहार घेऊन तसेच योग्य ते व्यायाम करून मी माझं वजन कमी केलेलं आहे. नमस्ते, मी पल्लवी. कसे तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? आशा करते तुम्ही सर्व मस्त असाल, स्वस्थ असाल. तर माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी माझी जे 12 किलो मी वजन कमी केलेलं आहे आणि माझं वेट लॉस जर्नीचं जे डेली रुटीन कसं असतं ते आज मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर जर समजा तुम्ही वजन कमी करत असाल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्हाला नक्कीच माझ्या या व्हिडिओची मदत होणार आहे. त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. मी ज्या वेट लॉस टिप्स फॉलो करते त्या ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर तुम्हाला नक्कीच मदत होणार आहे वजन कमी करण्यासाठी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. सकाळी उठल्यानंतर रात्री मी एक ग्लास पाण्यामध्ये 1 चमचा धने भिजवून ठेवलेले होते आणि ते 3 ते 4 मिनिटं मी उकळून घेणार आहे आणि ते कोमट झाल्यानंतर ते पाणी पिणार आहे. तर तुम्हाला जर हायपोथायरॉइडिझममध्ये जर गोळी सुरू असेल तर तुम्ही ती गोळी घ्या. माझी सध्या गोळी बंद आहे, कारण की माझं जे thyroid आहे ते नॉर्मल आहे आणि मी एक्सरसाइज आणि जो आहार आहे तो माझा डेली सुरू असतो, त्याच्यामुळे मी गोळी आता सध्या घेत नाहीये. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार मी घेत नाहीये. तुम्हाला जर thyroid तुमचं वाढलेलं असेल, तुमची गोळी सुरू असेल तर तुम्ही ती गोळी नक्की घ्या. गोळी घेतल्यानंतर अर्धा तासाने तुम्ही धने पाणी, जिरे पाणी घेऊ शकता. याने आपल्याला खूप मदत होते, कारण की हायपोथायरॉइडिझममध्ये आपलं मेटाबॉलिझम जे आहे, पचनक्रिया ती मंदावलेली असते. ती वाढवण्यासाठी, मेटाबॉलिझम वाढवण्यासाठी धने पाणी, जिरे पाणी ही खूप फायदेशीर ठरतं. लिंबू पाणी, त्याच्यासाठी सकाळी उठल्यानंतर ब्रश न करता हे पाणी पिणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, आता प्रत्येक ज्या महिला आहेत, गृहिणी आहेत, यांना अजिबात वेळ मिळत नाही आपल्याला घरकामामधून. आपल्याला खूप कामं असतात, पण ह्या कामामधून पण आपण स्वतःसाठी वेळ काढायचा आहे. सुरुवातीला आपलं पाणी प्यायचं आहे, स्वतःची काळजी घ्यायची, त्याच्यानंतर आपले जे घरातले कामं आहेत ते आवरायचे आहेत. जसं आपण घरकाम जे आहे ते आवरण्यासाठी वेळ देतो, घरातील स्वयंपाक आवरण्यासाठी वेळ देतो, इतर आपल्या घरातील जे माणसं आहेत, मुलं आहेत, त्यांचं सर्व आवरण्यासाठी आपण स्वतःचा वेळ त्यांना देत असतो. तसंच स्वतःच्या शरीराकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे, स्वतःला वेळ दिला पाहिजे. जितकं काम आपण घरातील मन लावून करत असतो तितकंच आपण आपल्या शरीराकडे पण मन लावून बघितलं पाहिजे की नाही बाबा, मला thyroid झालेला आहे किंवा माझं वजन वाढलेलं आहे, मला fit व्हायचंय, मला सुंदर दिसायचंय, मला माझे जे आजार आहेत ते पण बरे करायचे आहेत, असा आपण विचार करून स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. जसं तुम्ही घरामध्ये जे झाडं लावलेले असतात त्यांची खूप काळजी घेतात, ते व्यवस्थित वाढावे, एकदम चांगले राहावेत, तसंच तुम्ही स्वतःकडे पण लक्ष दिलं पाहिजे. आपण एकदा आरशामध्ये स्वतःला बघितलं पाहिजे की माझी तब्येत किती झालेली आहे आणि मला स्वतःकडे लक्ष देण्याची आता गरज आहे, म्हणून स्वतःकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यासाठी मैत्रिणींनो, स्वतःसाठी वेळ काढणं फार महत्त्वाचं आहे.
आंघोळीला जाण्या अगोदर मी इथे नाश्त्याची तयारी करून ठेवते, कारण की नाश्ता हा वजन कमी करताना फार महत्त्वाचा आहे. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेला आहे. तर मी रव्याचे डोसे बनवणार आहे आणि झटकीपट होतात, तुम्हाला पण येत असतील. आपण नाश्ता हा करायचाच आहे, कारण आपण बऱ्याच वेळा काय करतो, सकाळी उठल्यानंतर चहा घेतो किंवा खारी बिस्किट खातो आणि झाला आपला नाश्ता आपण असं समजतो. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो ही चूक करायची नाही, नाश्ता हा करायचाच आहे, म्हणजे तुमचं वजन कमी होण्यासाठी नक्कीच मदत होणार आहे. आणि बघा इथे रवा, दही आणि पाणी टाकून मी छान मिक्स केलेला आहे आणि 10 ते 15 मिनिटं छान भिजणार आहे रवा, म्हणजे डोसे जे आहेत ते छान होतात. तर इथे रवा जो भिजलेला आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी बारीक करून घेणार आहे, म्हणजे डोसे चांगले येणार आहेत. बऱ्याच वेळा आपल्याला वेळ नसतो नाश्ता बनवण्यासाठी. आता हा रव्याचा डोसा जो आहे तो झटपट होतो. तांदूळ आणि उडीद डाळ भिजवायला वेळ लागतो आपल्याला आणि त्याला एक दिवस तरी लागतो तयार व्हायला त्याचं बेटर. आणि रवा आणि दही हे जे बेटर आहे ते पटकन होतं 15-20 मिनिटांमध्ये आणि आपलं झटकीपट नाश्ता होऊन जातो. त्याच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने रव्याचे डोसे बनवू शकता. आप्पे, त्याच्यानंतर उत्तप्पा, उपमा, त्याच्यानंतर पोहे, इडली पण तुम्ही रव्याची खाऊ शकता. वजन कमी करताना आपल्याला सर्व पदार्थ येत असतात, फक्त आपण स्वतःसाठी बनवून खायला कंटाळा करतो. घरातल्या प्रत्येक सदस्याला वेगवेगळे पदार्थ बनवून देणार, त्यांना सर्वच बनवून देणार, पण आपण स्वतः ज्यावेळेस आपलं वजन कमी करायचं असेल त्यावेळेस वेगवेगळ्या रेसिपी करून खायला स्वतःसाठी कंटाळा येतो. तर महत्त्वाचं म्हणजे कंटाळा करायचा नाही, वेळ काढायचा आहे आणि नाश्ता हा करायचाच आहे. बघा किती छान झालेला आहे बेटर, जसं आपण तांदळाचे डोसे बनवतो तसं. त्याच्यानंतर तव्याला छान तेल लावून घेणार आहे. तर मी इथे कांद्याने तेल लावून घेते, म्हणजे कमी तेल लागतं, कारण की वजन कमी करताना तेल, मीठ आणि साखरेचं प्रमाण हे कमी करायचं आहे मैत्रिणींनो. हेच जे 3 गोष्टी आहेत ना ते आपलं वजन वाढवतात. त्यानंतर पळीने डोश्याचे जे बेटर आहे ते तव्यावरती टाकायचं आहे आणि छान पसरवून घ्यायचं आहे आणि खूप छान गोल असे डोसे तयार होतात आणि पटकन होतात, तुम्ही बघू शकता, काही वेळ लागत नाही. त्याच्यानंतर थोडासा गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि झाकणी ठेवून द्यायची आहे, जरा वेळ वाफ द्यायची आहे, म्हणजे डोसा जो आहे तो छान होतो. तर तुम्हाला पण अशा पद्धतीने डोसे बनवायला येतच असतील, तुम्ही नक्की बनवा, फक्त वेळ काढा स्वतःसाठी आपल्याला, कारण की बरेच ज्या महिला आहेत वजन तर कमी करायचं असतं पण मला वेळच नाहीये, मला बनवून खायला वेळ नाही किंवा व्यायाम करण्यासाठी वेळच नाही असं आपण तक्रार करत असतो, पण स्वतःसाठी वेळ काढणं तर फार महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने बघा डोसा छान तयार झालेला आहे रव्याचा आणि दही टाकल्यामुळे छान टेस्ट आंबट अशी येते आणि बघा छान तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, म्हणजे पटकन होतं आणि मुलांना पण तुम्ही देऊ शकता, पौष्टिक आहे, सर्वांसाठी नाश्ता सकाळचा होतो हा. आणि नारळाच्या चटणीसोबत छान एन्जॉय करा आणि टेस्ट पण छान लागते.
तर अशा पद्धतीने मी रोज नाश्ता जो आहे तो करते, कारण की नाश्ता चुकवायचा नाहीये. बरेच वेळा आपण नाश्ता करत नाही आणि दुपारचं जे 12 ते 1 वाजता आपण जेवण करतो त्यावेळेस जास्त भूक लागते आणि आपण जास्त जेवण करून जातो. त्याच्यामुळे मग जास्त जेवण केल्यामुळे आपल्या पचनक्रियेवरती ताण येतो आणि मग आपलं जे पचन आहे ते व्यवस्थित होत नाही, मेटाबॉलिझम जे आहे ते बिघडतं आणि आपलं वजन हे कमी न होता ते वाढत जातं. मग आपण सर्वच फॉलो करतो, व्यायाम करतो, सर्वच करतो, पण वजनच का कमी होत नाही असं आपल्याला वाटत असतं. त्याच्यासाठी नाश्ता हा चुकवायचा नाही, कारण की मी पण सुरुवातीला नाश्ता करत नव्हते, पण नंतर 2 ते 3 वेळा मी प्रयत्न केले होते हायपोथायरॉइडिझममध्ये वजन कमी करायचं, पण त्यावेळेस माझं वजन कमी झालं नव्हतं. पण वजन कमी करताना मी जी चूक करत होती, नाश्ता करत नव्हते, तर मी नाश्ता करायला लागले. त्याच्यानंतर आपोआप मला रिझल्ट हा मिळत गेला. तर मैत्रिणींनो, जसं आपण हेल्दी आहार घेतो वजन कमी करताना, तसं व्यायाम करणं फार फार महत्त्वाचं आहे. तुम्ही जितका व्यायाम करणार तितकं तुमचं शरीर fit हेल्दी राहणार, तुमचे जे स्नायू आहेत ते बळकट होणार, तुमचं शरीराचं रक्ताभिसरण आहे ते सुधारणार आणि तुमचं जे शरीराच्या ज्या समस्या आहेत, जे आजार आहेत ते कमी होणार. तर मला हायपोथायरॉइडिझम असल्यामुळे मी प्राणायाम तर करतेच, त्याच पद्धतीने भुजंगासन, धनुरासन हे जे आसन आहे हे करते, कारण की हे जे आसनं आहेत ना ते बरोबर आपलं जे thyroid आहे ते कमी करण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर आपल्या पोटाची चरबी कमी करण्यासाठी पण मदत होते, कारण की सिझेरियन डिलिव्हरीमध्ये माझं खूप वजन वाढलं होतं, पोटाची चरबी पण खूप वाढलेली होती. त्याच्यामुळे ते वजन जे आहे, ती चरबी आहे ती कमी करण्यासाठी पण आपल्याला हे आसनं फार महत्त्वाचे आहे. तर 1 तास तरी आपण व्यायाम केला पाहिजे. शारीरिक ॲक्टिव्हिटी आपण दिवसभरातून केलीच पाहिजे, म्हणजे आपलं वजन कमी होण्यासाठी मदत होतात. बऱ्याच वेळा आपण फक्त डाएट करून वजन कमी करण्याचा प्रयत्न करतो, पण आपले जे स्नायू आहेत ते पण बळकट झाले पाहिजे. त्याच्यानंतर दिवसभर आपल्याला फ्रेश आणि उत्साह वाटला पाहिजे, कामामध्ये कोणताही कंटाळा आपल्याला नको. त्याच्यासाठी तुम्ही व्यायाम करणं फार महत्त्वाचं आहे. व्यायाम आणि प्राणायाम आपल्याला दिवसभर उत्साही ठेवतं, आपलं मन जे आहे ते कामामध्ये लागतं आणि दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं आणि आपल्याला जे झालेले आजार आहेत किंवा पुढे जे होणारे आजार आहेत ते होणारे आजार होत नाही आणि झालेले आजार आहेत ते बरे होतात. म्हणजे आपण जे दवाखान्याच्या गोळ्या वगैरे घेतो ते बंद होतात. महत्त्वाचं म्हणजे दवाखाना बंद होतो. तर माझा दवाखाना जो आहे ते मी नक्कीच बंद केलेला आहे हेल्दी आहार घेऊन आणि व्यायाम करून. अशा पद्धतीने मी नाश्ता झाल्यानंतर 10 वाजता व्यायाम करते. आता दुपारी 12 ते 1 वाजता माझं जेवणाचं जे रुटीन आहे ते आहे, कारण की 12 ते 1 वाजता बरोबर आपला जेवणाचा टायमिंग असतो. तर जेवणामध्ये मी इथे मुगाचं वरण घेतलेलं आहे साधं आणि कारलं घेतलेले आहेत बनवलेले. त्याच्यानंतर इथे बेसन, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं गव्हाचं पीठ टाकून मी चपाती बनवलेली आहे. त्याच्यात हळद, मीठ वगैरे थोडंसं टाकलेलं आहे. तुम्ही ज्वारीची भाकरी पण घेऊ शकता. मी मैत्रिणींनो बाजरीची भाकरी शक्यतो ज्वारीची बाजरीची भाकरी खात नाही, थोडीशी खाल्ली तर कधीतरी खाते. आणि सॅलडमध्ये तुम्ही काकडी भरपूर खायची आणि आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे म्हणजे कैरी तुम्ही अवश्य घ्या.
तर मैत्रिणींनो, आपलं जे जेवणाचं ताट आहे ते असं ठेवायचं आहे आणि वजन कमी करताना भात हा नक्कीच खायचा आहे. फक्त भात बनवण्याची पद्धत बदलायची आहे. जसं आपण बिर्याणीला भात बनवतो तसा भात बनवायचा आहे आणि त्याचं जे प्रमाण आहे ते कमी ठेवायचं आहे आणि बारीक बारीक चावून खायचं आहे प्रत्येक घास. सकाळी नाश्ता केल्यामुळे तुम्ही जेवण आपोआप कमी करणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे एक चपाती घेतलेली आहे, वरण याच्यातच पोट भरून जातं. तर तुम्ही जसं तुमचं जेवणाचं प्रमाण असेल ते प्रमाण तुम्ही घ्यायचं आहे. आता घरामधले जे काम आहे हे प्रत्येक गृहिणी, प्रत्येक लेडीजला करावेच लागतात, बरोबर आहे. तर नक्कीच तुम्ही घरातले कामं करा. जर समजा तुम्ही जॉबला जात असाल तर जॉबला तुम्ही एका ठिकाणी बसून राहत असाल तर तिथे फेऱ्या मारा, थोडंसं उठा खुर्चीवरनं, इकडे तिकडे फिरा. किंवा घरातल्या महिला काय करतात, बऱ्याच वेळा पटकन 10 वाजेच्या आतच काम करून आणि दिवसभर बसतात मोबाईल वगैरे बघत. तर जेवण झाल्यानंतर मी शक्यतो कपडे धुते आणि भांडे घासते. म्हणजे आपण जे जेवण केलेलं आहे त्याचं छान पचन होतं आणि आळस येत नाही. दुपारी मेन गोष्ट झोप येत नाही, दुपारी झोपायचं नाही. मी दुपारी झोपत नाही. आपण जर झोपलं नाही ना, दुपारच्या झोपेची काहीच गरज नाही. आपली बरोबर रात्री 7 ते 8 तासाची झोप झाली पाहिजे, म्हणजे आपल्याला दुपारची झोप लागत नाही आणि दुपारी झोपलं तर नक्कीच आपलं वजन हे वाढतं. त्याच्यासाठी मी दुपारी जेवण झाल्यानंतर मी धुणं आणि भांडे घासत असते, म्हणजे दिवसभर मला फ्रेश पण वाटतं. अशा पद्धतीने घरातले कामं मी आवरत असते. त्याच्यानंतर दिवसभरातून 3 ते 4 लिटर पाणी नक्कीच प्यायचं आहे. उन्हाळ्यामध्ये फ्रीजमधलं पाणी न पिता मी माठातलं पाणी पिते. तर अशा पद्धतीने डेली रुटीन जे आहे ते माझं वजन कमी करताना फार मदत करतं. आता उन्हाळ्याचे दिवस सुरू आहे आणि भूक लागली तर त्यावेळेस जे नाचणीचं आंबील आहे ते मी घेते. आंबील सर्वांनाच बनवता येतं आणि ताक आणि दही आणि त्याच्यानंतर फळं हे आपलं वजन कमी करण्यास फार फायदेशीर ठरतात. तर ज्यावेळेस तुम्हाला भूक लागेल त्यावेळेस नक्कीच तुम्ही आंबील घ्या. नाचणी हे आपल्या शरीराला थंड ठेवते, ठेवण्याचा प्रयत्न करते, उष्णता कमी करते, त्याच्यासाठी नक्कीच तुम्ही आंबील घ्या. आणि केळी, सफरचंद, त्याच्यानंतर आता कलिंगड आहे, खरबूज आहे, हे तुम्ही तुमच्या डाएटमध्ये नक्कीच ॲड करा. तर अशा पद्धतीने 4 ते 5 वाजता ज्यावेळेस भूक लागेल ना तुम्ही त्यावेळेस फळं घ्या किंवा तुम्ही नाचणीचा आंबील किंवा ताक वगैरे घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने माझं जे डेली रुटीन आहे ते मी ठेवण्याचा प्रयत्न करते आणि मी माझं वजन जे आहे ते कमी करते. रात्रीच्या जेवणामध्ये मी इथे अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर तुम्ही जर समजा अंडे खात नसाल तर त्या ठिकाणी तुम्ही बेसनचे धिरडे किंवा मसाले भात, खिचडी वगैरे तुम्ही घेऊ शकता. हलका आहार घ्यायचा आहे आणि रात्रीचं जे जेवण आहे ते 7 ते 8:30च्या दरम्यान लवकर करायचं आहे. तर इथे मी 2 माणसांसाठी 2 अंड्याची भुर्जी बनवते. कांदा आणि शिमला मिरची मी त्यामध्ये ॲड करणार आहे. तुमच्याकडे टोमॅटो, त्याच्यानंतर गाजर असेल तर तुम्ही ॲड करू शकता. रात्रीचं जेवण हे हलकं ठेवायचं आहे, म्हणजे आपलं जे पचन आहे ते व्यवस्थित होणार आहे.
त्याच्यानंतर बघा शिमला मिरची जी आहे ती मिक्स करून घेणार आहे आणि थोडंसं मीठ टाकून कांदा आणि शिमला मिरची शिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तर तुम्हाला जर अंड्याची भुर्जी बनवायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता. तुम्ही जर फिडिंग मदर असाल तर तुमचं जेवण हे कमी करायचं नाहीये, कारण की बाळाला पण फिडिंग करावं लागतं, त्याच्यामुळे जेवण पोटभर करायचं आहे, फक्त हेल्दी आहार घ्यायचा आहे. म्हणजे वजन कमी तुमचं होणारच आहे, पण तुमच्या बाळाला पण फिडिंग करताना कोणतीही अडचण आली नाही पाहिजे, त्याच्यासाठी जेवण कमी करायचं नाहीये फिडिंग मदरने. तर अशा पद्धतीने जी अंड्याची भुर्जी आहे ती मी बनवते. तर ही दोन माणसांसाठी आहे. तुम्ही जर समजा एकट्यासाठी बनवत असाल तर तुम्ही एक अंड्याची भुर्जी, त्याच्यामध्ये शिमला मिरची, कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो, गाजर ॲड करू शकता. तर अशा पद्धतीने रात्रीचं जे जेवण आहे ते मी माझ्या वजन कमी करताना वेट लॉस जर्नीमध्ये ठेवते. तर तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने रात्रीचं जे जेवण आहे ते तुम्ही असं ठेवू शकता. तर बऱ्याच वेळा वजन कमी करताना आपण भात खात नाही, तर मी भात खाते, फक्त हा उकडीचा भात खाते. एक वाटी भाताचं प्रमाण काकडी, कैरी, त्याच्यानंतर एक वाटी वरण आणि त्याच्यानंतर जी अंड्याची भुर्जी आहे ती घेते. तर नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही जर रुटीन ठेवलं, डेली रुटीन, तर तुमचं वजन 100% कमी होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका.